मामा, जसे पैसे गिसे द्या ना. हा, करा ना, जसे खिसा रिकामा करा ना. हा राजू, बस स्टँड नाश्ता गिस्ता आणतो आपल्यासाठी मस्त.
सांग आता, इथं जर खाली पैसा नाही आहे. हा, हे म्हणते नाश्ता आणायला पैसे दे म्हणते. अबे भाचो, पैसे कुठं राहिले आता खिशात? हा, एक खडकू नाही आहे. हा, एक तर 8-10 दिवस झाले राजा, काही कामधंदा नाही, काही नाही. हा, पैशाची आवक तर नाही असली पाहिजे. काय द्यायला तुम्हाला?
काय पैसे नाही म्हणता? हा, इकडे भूक लागली ना. हा, सोनारून भूक लागली राजू.
भूक लागली तर जाय ना तिकडे जाऊन भूक ना मग. हा, इथं काय बडबड करू राहिला? एक तर माझ्या तर दिमाग काम नाही करू राहिला. एक तर माझ्या खिशात पैसा नसला की माझा दिमाग काम नाही करत ना.
हा राजू मामा, आता उपाशी राहतात काय मग हो? हा हा, तुम्हाला बी भूक लागली असेल ना?
भूक तर लागली, पण आता सांगतो कोणाले? हा, एक 2-4 दिवस झाले का एक तर का ते खिचडी खिचडी खाणं चालू आहे. हा, सकाळी खिचडी, संध्याकाळी खिचडी, का पोट भरते का त्यानं? आणि या बिरकुंड्यानले का रात्री का ते खिचडी खच्चीच ठेवली होती. हा, का पोट गडबड करू राहिले का ते का 2-4 वेळा जाच काम पडलं मला.
शिजवली बरोबर हो मामा, पण ते पाणी जरसं कमी पडलं त्याच्यात. जरसं पाणी कमी पडलं होतं तरी मी गिलासभर टाकतो म्हटलं बरं वरून. हा, शिजलं, पण ते हे बिरकुंड नाही म्हणे. पहिले का मग शिजला टाकत असते का पाणी त्याच्यात? ते गाटात झाला असता ना सगळा. हा, काय चिखल चिखल खाता का? <laughs> एक तर राजू मामा, तुम्ही मामीला तिकडे पाठवून दिलं.
जाऊ दे ना, लय दिवसात नांदा राहू राहिली होती ते. हा, जाच आहे जाच आहे. हा, एक तर कसं म्हटलं, ती इथं जर असली तर आपल्याला कामं सुचू देत नाही. हेच काऊन करता, हा, हे काम चांगलं नाही, ते काम चांगलं नाही, असं करत राहतील ते. एक तर तिच्या पुढे आपल्याला जाता येत नाही. आता टेन्शन नाही ना, आता एखादा महिना येत नाही ते. हा, एक महिना आपण काही काम केलं तरी काय आता कोण काय आपल्याला म्हणणार नाही.
काही म्हणा मामा, हा, पण मामी असली तर आपल्या आधार राहते बरं. हा, कसं आहे माहितीये का, घरात काही आणो नाही आणो तरी उसणं गिसणं आणून करून खाऊ घालते ना आपल्याला.
हो ले का, तू म्हणतो ते बरोबर आहे रे. हा, आपल्याला उपाशी कधी ठेवलं नाही ना तिनं. हा, आपण काही आणो नाही आणो, सामान नाही आणलं तरी कधी उपाशी राहायचं काम पडलं नाही ना. आता का 2-4 दिवस झाले का ते कच्ची कच्ची खिचडी खा लागू राहिली. हा, आठवण येते का तिची?
असं आहे तुमचं मामा, मामी असली की तिच्यासोबत भांडण करत राहता. हा, आता म्हणता आठवण येते.
तसं नाही भिरकुंड्या, आता कसं आहे माहितीये का, मामीचा स्वभाव तर तुला माहित आहे. हा, तिले चुकीचं वागलेलं जमत नाही कसं बी. हा, तिले म्हणजे सरळ मार्गानच पैसा कमावलेला पाहिजे इमानदारीनं. आणि आता आपल्या कामात तिले का इमानदारीनं वागतो म्हटलं जमते का? आता आपल्याला सवयच पडलेली आहे. हा, उचापत्या काहीतरी केल्याशिवाय आपली कमाई होत नाही. एक तर इमानदारीनं काम करतो म्हटलं तर इमानदारीचा जमाना राहिला नाही आता. हा, मग करावं काय? हा, मग तिची माई किटकिट होते.
मामीचं काय चुकते म्हणा. हा, इकडे मामाला पाहिजे कमी मेहनतीत जास्त पैसा. हा, म्हणून मग मामा इकडे तिकडे फंडे लढवते. बरं मामा, मग मी काय म्हणतो, आता काय करायचं आपल्याला?
चला ना, मामी म्हणते तसं आपण काहीतरी कुठेतरी काम पाहू मग आपण. हा, काम जर भेटलं आपल्याला तर मग टेन्शन नाही आपल्याला. हा, दोन पैसे काहीतरी आपले कमावं लागत, सामान गिमान आणावं लागल आणि मग घेऊन येतात ते मामीले.
नाही तर एखादा इमानदारीचा धंदा करू ना कोणता, काय असेल तुमच्या दिमागात तर.
काय दिमाग ठप झाला, खिशात पैसा नाही ना. खिशात पैसा असला तर दिमाग चालते कोणता धंदा कराले. आता पैसाच नाही तर कायचा धंदा करतं? आणि एक तर सीझन नाही आता कायचा. जाऊ द्या चला. हा, सध्याचं काही काम पाहू आपण. हा, काम करून करून जरा पैसे आले आपल्याजवळ की मग काहीतरी मग अंगूर गिंगूर आणता येते, नाही तर मग कांड्या गिंड्याचा धंदा चालू करता येते.
बरं चला मग. काय राजू मामा, आमची कामाची गडबड आहे, तुम्ही काय मशीन थांबवली?
काही नाही, मशीन कुठे चालली म्हटलं?
तूर काळाची धामधूम चालू आहे ना आमची. हा, तूर काळासाठी चालू तिकडे वावरात.
हो, मला माहित आहे तुमची धामधूम आहे. हा, म्हणून तर म्हटलं आम्ही तिघ जण हावणारी कामे. हा, आम्ही येऊ का तुमच्याकडे कामाले?
मशीनवर काम आले का?
हो, तुमच्या मशीनवर काय काम असेल ते करतो ना आम्ही. हे पाहिजे दोन भाचे आहे माय आणि मी आहो. हा, जे रोज द्यायचं ते देऊन द्यायचा बुवा, काय द्यायचं ते.
अहो सतीश भाऊ, काय म्हणते ते पा.
अरे कुठं त्याच्या मागं लागत राहतं? हा, ते का काम करणारे होत का? हा, चाल बस बस गाडीत लवकर चाल, आपल्याला पटकन उशीर उरायला. खरंच येतो रे सतीश आम्ही. हा, खरंच येतो ना बा कामाले. सांग आता या मामाले लोकांच्या मुंड्या मुळाचं सांगा ना. हा, आता हे तुरीचं काम करते का हे? आणि एक ते हे भाचे, हा, टिंगू टिंगू भाचे लेकाचे. हा, ते तुरीचं जर पेंटकं जर लोटायला गेलं मशीनी तर नाही का सारखं चाललं जायचं मशीनमध्ये. <laughs> नाही मामा, सध्या तर काही जागा रिकामी नाही. हा, हे दोघे चौघे जण आहे ना आमच्या मशीनवर. हा, ते जर नाही आले तर मग सांगेन तुम्हाला वाटल्यास. नंतरच जाऊ द्या ना, आम्ही आता रिकाम आहो ना, रिकामे आहो ना आम्ही. आणि तुमच्याकडे आले घे बा, तुम्ही म्हणेल तोपर्यंत आम्ही काम करतो ना, काय टेन्शन नाही ना. हा, 5-50 रुपये मजुरी कमी दिली तरी काय टेन्शन नाही बा. आता रिकाम राजो असं राहिल्यापेक्षा काहीतरी काम लावा बा आम्हाला. हा, लेस फोर्स करू आला हे. हा, 5-50 रुपये मजुरी कमी दिली तर चालते म्हणते ना. हा, नाही नाही, याचं काहीतरी डाव असेल याच्या मागं, काय सांगता येत नाही. हा, याले जर कामाला ठेवलं तर आपल्या लुटून न्यायचा हे लुटे रे. हा, याला जर कामावर ठेवलं तर मला वाटते आपल्याला लोकांच्या कामाला जायचं काम पडल. <laughs> नाही ना बा, आमच्या याच्यावर काम नाही ना. हा, दुसरीकडे पहा ना तुम्ही आता कामाला का घाटा आहे का लगे? हा, दुसऱ्याच्या कोणाच्या ट्रॅक्टरवर पहा तुम्ही. हा, आम्हाला उशीर राहिला, जाऊ द्या. चालेल का सदानंद, चाल चाल बस लवकर, चाल लवकर. अरे सतीश, हा कामाला येऊ दिलं असतं जमलं नसतं का रे का? एवढा मूर्ख नाही म्हणा मी. हा, माझ्याच हातानं मापावर दगड पाडून घेईल का लगे तुला कामावर ठेवून? मी काय म्हणतो मामा, पहा बा तुम्हाला कुठे बी काम भेटते, काम भेटायला काही नाही. चला आम्हाला उशीर होऊ राहिला, जाऊ द्या.
काय राजू मामा, हा? त्या ट्रॅक्टरवाल्यानं बी काम नाही दिलं. हा, त्या वावरावाल्याला म्हटलं बा तुमचं काही काम आहे का काही, तर ते म्हणे काही काम नाही म्हणे आता.
अरे भाचो, आता कामाचा सीझन नाही ना. हा, सगळे काम आधी आलेले आहेत. हा, तुरी काढून झाल्या लोकांच्या, सगळं झालं. हा, गहू हरभरेवाले सगळे आता शेवटच्या टप्प्यात आहेत. हा, आता काय कामं लावतील आपल्याला? चांगले चांगले कामं करणारेच तर घरी आहेत आता. हा, तेलेच तर कामं नाही लागू राहिले, तर आपल्याला काय कामं लागणार आहे?
हो ना, पण आता काहीतरी काम केलं तर पैसे येईल आपल्याला, आणि आता पैसे कुठून येणार आहे?
मी काय म्हणतो, ढिरकुंड्या बिरकुंड्या ते बा ती रसुंती आहे ना, रसुंतीवर काम लागले का तुमच्या दोघाला लागते काम? हा, मला जरी नाही लागलं ना तर तुमच्या दोघाला काम लागते. हा, दोघाला जरी काम लागलं की सध्याचं तर आपलं भागते ना.
मामा, कामाला ठेवून घेतलं पाहिजे आमच्या दोघाले.
ठेवते ना, येरी लेकराची जरूरत असते त्याले. हा, काही काम करायचं आपलं, हा ग्लास नेऊन द्याले.
कामाचं नाही टेन्शन हो मामा, ग्लास धुवा लागले तरी काय आहे, हा रसही प्यायला भेटते ना मस्त मग आम्हाला.
अबे मजाच राहते ना तुमची. हा, किती रस प्या, हा, आपल्याला मजुरी भेटते, काय टेन्शन आहे तुम्हाला? हा, दिवसभर मस्त आपलं काम केलं की चाललं आपलं, संध्याकाळी पैसे घेतले की घराकडे.
काय हरकत नाही ना, विचारा तर ते मग. हा, ठेवत असेल कामाला तर मग विचारा त्याले.
हो, विचारायचं आहे, पण आता डायरेक्ट जाऊन विचारता येत असते का? हा, ते म्हणून ओळख ना पाळख, तुम्हाला कसं ठेवू कामाले? हा, जसं आपल्याला जा लागेल तिथं बसा लागल. हा, जसं रसगीस पिया लागल. हा, रसगीस पिऊ मस्त, जसं गोष्ट काढ लागल बा त्याले. हा, असं डायरेक्ट म्हणता येत नाही ना.
सांगा आता, रस प्यायचा म्हटल्यावर पैसे आहे का मग तुमच्याजवळ?
तेच तर विचार करू राहिलो, एकदा काम लागल्यावर मग नाही टेन्शन आपल्याला. पण आता सध्या आता माझून एक 20ची नोट आहे, ते कसे दोन तुकडे झाली होती ना, ते चालत नव्हती, ते मी आता जोडली, ते बरोबर आता चालते समजा. आपण ते 20 रुपयात होत नाही ना एवढं तिघाचं.
खरंच बा, एवढ्या पैशात खेळणारा माणूस. हा, पहा बरं आता 10-10, 20-20 रुपयासाठी त्याचा विचार करायला लागू राहिला मामाले. हा, असं आहे ते. चांगलं काम करायचं म्हटलं की असं अडचण येते ता. हं? पण आता जाऊ दे ना, मामा कसे सुधारते म्हणते. मामा, मी काय म्हणतो, ते जाता जाता मामीनं आम्हाला 50 रुपये दिले ते. हा, ते आहे आमच्या जवळ, जाऊ दे तेवढ्याच्यात आपलं मग रसगीस पिऊ ना आपण. हा, 45 रुपयाचा होईल ते, 15-15 रुपये ग्लास आहे वाटते. हा, 45 रुपये जातील तरी आपलं जाऊ द्या मग. हा, तुमची 20ची नोट राहू दे तुमच्याजवळच ते. हा, तेवढ्याच्यात आपलं भागते. एकदा मग कामाला लागल्यावर टेन्शनच नाही, मग तर फुकटातच ब्याज भेटते आपल्याला, मग काय पैसे खर्च करायचे काम आहे आपल्याला.
सांगा आता, बाच्याले पैसे आपण द्याव का बाच्याजवळचे पैसे आपण घ्याव? हा, पण आता निलाज नाही, काय करावं आता काम भेटेपर्यंत. एकदा काम भेटले की मग टेन्शन नाही ना. एक तर आमची घरची बाई, हा, काही उचापत्या करू नका म्हणते, चांगले कामं करा म्हणते. हा, तिच्या मनानुसार आता करा लागेल बा, करून पाहावं म्हटलं, आता काय तरी इलाज आहे. खरंच बाच्या, तुझ्याजवळचे पैसे घ्या नाही वाटत रे. हा, पण आता मामीनं म्हटलेलं आहे, चांगल्या मार्गाने लागा म्हणते, चांगले कामं करा, हा म्हणून. हा, नाही तर मी तर एक गाला मारला तर 5-7 हजार रुपये आणतो. पण आता चांगल्या मार्गाने लागा लागल, तिले जरा खुश करा लागल ना.
काय हरकत नाही ना मामा, नेहमी आम्हाला पैसे देता तुम्ही. आता एखाद्या वेळेस आमच्या जवळचे पैसे घेतले तर काय फरक पडते? हे तुमचेच होय ना, मामीन दिलेले म्हटलं तुमचेच आहेत हे पैसे. हा, चला, काय हरकत नाही, नंतर काही टेन्शन नाही, नंतर तुमच्याजवळ पैसे येतील हो. चला, पाहून आपल्याला काम भेटलं तर. चला लवकर.
बरं, चाल मग चाल. अच्छा, रस एक नंबर बनाया तुमने. हाँ, क्या यार, अच्छा रस बनाया तुमने, दिल खुश हो गया. अरे, काम ही ऐसा है अपना, ज्यादा लालच नहीं करते ना हम, बर्फ का यूज कम रहता अपना और अच्छा अच्छा बना के देते अपन रस, इसलिए तो लोग दूर दूर से आते हैं बाबा. नहीं, बाकी एक नंबर है तुम्हारी रसवंती है. हाँ, अरे मैं तो बोलता हूँ ना, एक दिन ऐसा आएगा कि तुम्हारा हाथ भी ऐसा मतलब खाली नहीं रहेगा. हाँ, भीड़ रहेगी भीड़ लोगों की. ऊपर वाले के हाथ है, अपने हाथ में क्या है? ऊपर वाले के हाथ में नहीं, अपने हाथ में रहता है. अरे, इतनी अच्छी सर्विस दे रहे हो तुम. हाँ, अरे गन्ने का रस मैंने हर जगह का पी के देखा ना, लेकिन इससे अच्छा किधर ही नहीं देखा. हाँ, ऐसा लग रहा है कि चार गिलास पीऊ के पांच गिलास पीऊ, ऐसा लग रहा ना मेरे को. क्या बात कर रहे, सही में पसंद आएगा तुमको? एकदम अच्छा है. हाँ, एकदम बढ़िया ना. दूं क्या एक एक गिलास दूं क्या और?
सांग आता, पहिलेच तर पैसे नव्हते. हा, एक तर चवाचा ना धवाचा ते रस, हा, कसा तरी दो जीवावर पिला बा. हा, काहीतरी म्हटलं जरा काम भेटलं पाहिजे म्हणून गोड बोलू राहिलो. ते म्हणते आणखी एक एक गिलास देऊ का म्हणते. नहीं, अभी रन दो, अभी मत दो. वो कैसा, अभी अभी खाना खाया ना हमने, खाना खाया और इधर आए. अभी पेट में जगह नहीं थी, फिर भी अच्छा था रस तुम्हारे इधर का, इसलिए पिया थोड़ा सा. तारीफ करके क्या अभी क्या सिर पे बैठते हैं? हाँ, चले जाओ ना मना. हाँ, अपनी बाकी गिरे को आने दो ना फिर. हाँ, एक एक गिलास रस नहीं पिया और एक एक घंटा बैठते क्या यहाँ पे? ठीक है ना, आओ फिर. ठीक है ना. मैं क्या बोलता, नहीं चाचा, यहाँ पे कोई दूसरा कोई नहीं दिख रहा, तुम अकेले दिख रहे. हाँ, क्या बात है रे वाह. हाँ, कौन कौन है, क्या है, सब चौकसी कर रहा है. हाँ, डाका वाका डालने का इरादा है क्या इसका? नहीं नहीं, अकेला कहा हो? अरे दो तीन छोकरे रहते अपने यहाँ पे काम पे, अभी आज आए नहीं वो. क्यों क्यों नहीं आए आज? क्या बताए आजकल के छोकरे को, हाँ, कंटाला आता ना उनको. एक दिन काम किया तो दूसरे दिन वो आते नहीं, फिर और एक दिन आते, ऐसा है उनका. हाँ, तो मैं क्या बोलता चाचा, ये अपने दो छोकरे हैं ना, ये बहुत काम किए बरा. हाँ, तुमको मैं तो बोलता हूँ ना, पूरा काम तुम्हारा संभाल लेंगे ये. छुट्टी का भी टेंशन नहीं. हाँ, वो दिन भर काम करते रहते, काम का उनको कंटाला नहीं आता, कितना भी काम बोलो उनको. साला इनको पहचानते भी नहीं अपन. हाँ, कुछ जान नहीं ना पहचान नहीं. हाँ, इनको अगर काम पे रखा नहीं, एक आधे दिन अपने कोई टोपी पहना के भाग जाएंगे. नहीं बाबा, अभी छोकरे की क्या जरूरत है अपने को? अभी मैं अकेला तो कभी कभी बैठना पड़ता मेरे को. हाँ, गिरे का आते हो, अभी सीजन नहीं ना. हाँ, दिन भर में यार 100 ग्लास नहीं बिकते. हाँ, मेरे अकेले की तो मजदूरी नहीं निकलती. हाँ, और दो छोकरे पे काम पे लग रही है तो उनकी मजदूरी कहाँ से दूँ? क्यों, वो दुकान तो अच्छी चलती तुम्हारी. अरे कहा, कुछ तो अपने गांव वाले है, वो उधार में पी के जाते. हाँ, कुछ वसूली भी नहीं होती. एक तो गन्ने का भी रेट बढ़ गया है, गन्ने भी महंगे लाने पड़ते. हाँ, नहीं, वो अपने को नहीं होना काम पे. हाँ, दूसरी तरफ देखो ना तुम. अरे काम का कुछ टेंशन नहीं. हाँ, काम तो हजार है अपने पास. हाँ, लेकिन मैं बोला तुमको अगर जरूरत होंगी तो रख लो. कहा मना, घर का खाओ और मामा क्या बकरे चराओ. हाँ, इनको अगर काम पे रखा तो मेरी मजदूरी नहीं निकलेगी. नहीं, रखते थे, लेकिन अभी सीजन नहीं ना, सीजन नहीं. एक आधे महीने के बाद देखेंगे, बाद में लगे तो. एक महिन्यानंतर काय म्हणा, मग तर आमचा सीझन चालू होते. हा, कांद्याचा सीझन चालू झाल्यावर मग काय आम्हाला काम करावं लागते. बरं ठीक है, नहीं बोलते तो क्या जबरदस्ती नहीं है हमारी. चला रे भाषा हो, चला.